महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीचं मतदान सुद्धा अजून पार पडलेलं नाहीये आणि त्याच्या आधीच महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदावरून खूप विधानांची रांग लागलेली आहे. एकाच दिवशी एका पेपरमध्ये हेडलाईन असते, मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाहीये देवेंद्र फडणवीस, तर त्याच दिवशी दुसऱ्या एका प्रमुख वृत्तपत्रामध्ये हेडलाईन असते एकनाथ शिंदेंची मला मुख्यमंत्री पदाची लालसा नाही. त्यामुळं हे नेमकं काय चाललंय? दोन हजार एकोणीसमध्ये मी पुन्हा येईन हा नारा देणारे आता मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही आहेत असं म्हणतायत, याचा नेमका अर्थ काय होतो? पाच वर्षात हा प्रवास नेमका कशामुळे झाला? आता एक लक्षात घ्यायला पाहिजे की ज्यावेळी राजकारणी असं म्हणत असतात की एखाद्या पदाची आपल्याला लालसा नाहीये किंवा मी त्या शर्यतीमध्ये नाहीये, याचा अर्थ साधा सरळ तसाच असतो असं देखील नाहीये. अनेकदा आपण शर्यतीमध्ये नाहीये हे सांगून आपण शर्यतीमध्ये कसे राहू याची सुद्धा काळजी, याची सुद्धा खबरदारी हे राजकारणी घेत असतात. आणि त्यामुळं देवेंद्र फडणवीस यांचं हे विधान नेमकं कसं बघायचं हे नीट समजून घेतलं पाहिजे. काही दिवसांपूर्वी भाजपचे नेते विनोद तावडे यांचं सुद्धा एक विधान आलेलं होतं आणि त्यांनी असं म्हटलेलं होतं की भाजपमध्ये जो चर्चेत असतो तोच मुख्यमंत्री होईल याची काही गॅरंटी नाहीये. त्यांनी मग मध्य प्रदेश आणि कर्ना इतर राजस्थान वगैरे उदाहरणं देऊन सांगितलं की तिथं तर अगदी जे पहिल्यांदा आमदार बनलेले आहेत ते सुद्धा मुख्यमंत्री कसे झालेले आहेत. आणि त्या पार्श्वभूमीवरती मग देवेंद्र फडणवीसांचं हे विधान. आता नेमकं काय म्हणालेत देवेंद्र फडणवीस, तर ते असं म्हणाले, मुख्यमंत्री पद हे माझ्यासाठी गौण आहे. राज्यात महायुतीला दोन हजार एकोणीसपेक्षा देखील मोठं यश मिळेल, भाजपच्याच जा जास्त जागा निवडून येतील आणि त्यामुळं भाजपचा मुख्यमंत्री व्हावा अशा कार्यकर्त्यांच्या भावना असणं साहजिक आहे. सोबतच ते असं म्हणतात की मुख्यमंत्री पदाची कुठलीही शर्यत नाहीये, अशा शर्यतीत मी सहभागी देखील नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की लोकसभा निवडणुकीला जो फटका बसला त्याच्यानंतर सुद्धा पक्षानं उलट माझ्यावरती विश्वास कायम ठेवला हीच माझ्यासाठी मोठी गोष्ट आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदे असं म्हणतायत की मला पदाची लालसा नाहीये. साहजिक आहे की मुख्यमंत्री कोण होणार याच्याबद्दल उत्तर अजूनही महायुती नीटपणे देत नाहीये. भाजपचाच मुख्यमंत्री होणार असं थेटपणे सांगितलं जात नाहीये. तीन पक्ष एकत्रित मिळून ठरवतील हे सांगितलं जातंय आणि एकनाथ शिंदे होणार हे पण नीट सांगितलं जात नाहीये. आता भाजपचे मित्रपक्ष असलेले राज ठाकरे थेटपणे म्हणतायत देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील, पण तितक्या ठामपणे एकनाथ शिंदेच मुख्यमंत्री होतील हे ना स्वतः एकनाथ शिंदे सांगतायत, ना त्यांच्या पक्षाचे नेते सांगतायत, ना कुठला सहकारी मित्रपक्ष सांगू शकतोय त्यांचा.
दुसरीकडे एक गोष्ट लक्षात घ्या की भाजपनं गेल्या काही दिवसांपासून महायुती हा शब्द बंद करून भाजप महायुती हा शब्द सुरू केलेला आहे. म्हणजे एक प्रकारे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, त्या नावामध्ये मुख्यमंत्री आहे, मुख्यमंत्री पदाचा चेहरा एकनाथ शिंदेंचा आहे, त्या योजनेचा खरं तर म्हणजे जो काही प्लॅन ठरला असेल तो केंद्रात भाजपनं ठरवला असेल, पण ती योजना शेवटी शिंदेंच्या नावावरती पोहोचली. आता महायुतीचं जे प्रचार अभियान आहे ते मात्र मग आपल्या नावावरती का पोहोचू नये म्हणून मग भाजपनं हा एक शब्द ॲड केलेला आहे. आणि वेगवेगळे होर्डिंग सुद्धा बघा तुम्ही, राज ठाकरेंनी पण हा मुद्दा उपस्थित केला की दोनही पक्षांचे होर्डिंग्ज वेगवेगळे लागलेले आहेत. एकनाथ शिंदेंचं होर्डिंग वेगळं, देवेंद्र फडणवीस भाजपचं होर्डिंग वेगळं, एकत्रितपणे होर्डिंग्ज मुंबईमध्ये तरी दिसत नाही आहेत. आणि अजून एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, या निवडणुकीमध्ये दोन्ही आघाड्यांनी जसे आपले जाहीरनामे सादर केले तसेच त्या त्या आघाडीमध्ये सहभागी असलेल्या इतर पक्षांनी सुद्धा आपले जाहीरनामे सादर केले. जसं की महाविकास आघाडीमध्ये महाविकास आघाडीचा एकत्रित जाहीरनामा तर प्रकाशित झाला, पण सोबतच उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यांचा जाहीरनामा स्वतंत्रपणे प्रकाशित केला. हेच काम तिकडे महायुतीमध्ये अजितदादांनी सुद्धा केलेलं आहे. अजितदादांच्या पक्षाचा एक वेगळा जाहीरनामा आपण बघितला, पण गंमत ही आहे की अजूनही एकनाथ शिंदे जे सत्ता पक्षाचे आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या पक्षाचा मात्र असा वेगळा जाहीरनामा जो आहे तो आपण बघितलेला नाहीये. ज्या दिवशी भाजपचा जाहीरनामा येणार होता त्याच्या आदल्या दिवशी महाविकास आघाडीचा जाहीरनामा, त्याच्या आधी त्यांनी भर सभेमध्ये दहा गॅरंटी जाहीर करून टाकल्या, पण त्या द-, दहा जा-, जाहीर गॅरंटी करणं म्हणजे काही त्यांचा जाहीरनामा नाहीये आणि तो अजूनही आलेला नाहीये. त्यामुळं एकीकडे विनोद तावडे संकेत देत आहेत, जो चर्चेत असेल तो मुख्यमंत्री नाही, दुसरीकडे फडणवीस म्हणतायत मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाहीये. आणि आता आजच अजून एक विधान आलेलं आहे चंद्रकांत पाटलांचं, मुख्यमंत्री कोण याचा अंदाज बांधणं अशक्य. लोकसत्तामधली आजची हेडलाईन आहे आणि ज्या घटना झालेल्या आहेत दोन हजार एकोणीसला ते सगळ्यांना धडा देऊन गेलेला आहे आणि त्यामुळं आत्ताच हा अंदाज बांधणं कठीण आहे असं चंद्रकांत दादा पाटील म्हणतायत. दुसरीकडे बावनकुळेंचं विधान पण वेगळं आहे. ते असं म्हणतायत की देवेंद्र फडणवीस यांची जरी इच्छा नसेल किंवा ते जरी असं म्हणत असले तरी आमचं केंद्रीय बोर्ड जे आहे पक्षाचं संसदीय बोर्ड, ते नेमकं काय बोलतं आहे, कारण ते ठरवणार आहे मुख्यमंत्री, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे एक प्रकारे इच्छा नसली तरी सुद्धा एकदा भाजप हायकमांडनं ठरवलं की त्यांना सुद्धा मुख्यमंत्रीपद हे घ्यावंच लागेल असं कुठेतरी बावनकुळे म्हणतात. आणि या गोष्टीकडे पण आपण लक्ष द्यायला पाहिजे.
जरी भाजपनं इतर काही राज्यांमध्ये असे प्रयोग केले असले, आपले नेहमीचे नेते बाजूला केले असले, ज्याच्यामध्ये वसुंधरा राजे, त्याच्यानंतर रमण सिंग, त्याच्यानंतर शिवराज सिंग चौहान, तरी देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दलचा फरक मात्र हा आहे की मागच्या वेळी त्यांची इच्छा नसताना त्यांना सरकारमध्ये सहभागी व्हावं लागलेलं होतं. एक प्रकारे हा पक्ष किंवा महाराष्ट्रातली सगळी जबाबदारी सांभाळण्याचं काम त्यांना करण्यासाठी ही सुद्धा एक अट त्यांच्या श्रेष्ठींनी घातलेली होती. आता जर त्यांनी ही अट पूर्ण करून दाखवली, जर कामगिरी चांगली करून दाखवली, तर साहजिकच आहे की त्यांचा एक वेगळ्या पद्धतीनं विचार भाजप हायकमांडला सुद्धा करावा लागेल. त्यामुळं मी शर्यतीत नाही असं म्हणून ते खरोखर बाहेर झाले आहेत का, याच्याबद्दल सुद्धा थेट अर्थ काढणं अजून अवघड आहे. पण एक दिसतंय की ही विधानं एका पाठोपाठ एक येणं आणि महायुतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल मात्र कुणी अजून थेटपणे बोलत नाहीये. साहजिक आहे की भाजप जर जागाच दीडशेच्या आसपास लढवत असेल तर किमान आपण स्ट्राईक रेट बघितला तरी भाजपच्या जास्त जागा येण्याची शक्यता किमान महायुतीमध्ये तरी आहे. ही सगळी जर तरची निकालानंतरची जरी गोष्ट असली तरी मुख्यमंत्री पदावरचं हे राजकारण महायुतीमध्ये जोरदार पद्धतीनं सुरू झालेलं आहे आणि पुढच्या काही दिवसामध्ये ते आणखीन वाढत जाईल. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय? तुमच्या कमेंट्स, प्रतिक्रिया कळवायला विसरू नका. आणि खरोखर फडणवीस शर्यतीत नाही आहेत का? ते नसतील तर कोण? कारण फडणवीस नसतील तर महाराष्ट्र भाजपची धुरा कोण सांभाळणार याचं उत्तर गेल्या अनेक दिवसांपासून मिळालेलं नाहीये. लोकसभेला सुद्धा त्यांनी इच्छा व्यक्त केलेली होती की मी या पदावरनं दूर होण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे कमा हायकमांडकडे, पण तरीसुद्धा त्यांना दूर करण्यात आलेलं नव्हतं. मग आता निकालानंतर नेमकं काय होईल हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.